पंचायतींमध्ये नमो गार्डनची उभारणी केली जाणार आहे. 394 नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी 394 कोटींचा निधी या नमो गार्डनसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मोदींच्या वाढदिवसानिमित्त ही घोषणा केली आहे. 394 उद्याने वर्षभरामध्ये विकसित करणार असंही शिंदेंनी म्हटलंय. विभागीय स्तरावर सर्वोत्तम उद्यानांची स्पर्धाही घेण्यात येणार आहे. प्रत्येक विभागाकडून 3 सर्वोत्तम उद्याने निवडली जातील. 3 सर्वोत्तम उद्यानांना 5 कोटी, 3 आणि 1 कोटी अशी बक्षिसे असतील. तर शिंदेंनी मोदींना वाढदिवसानिमित्त हे गिफ्ट दिलेलं आहे आणि नमो गार्डनची उभारणी करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. कोल्हापूरच्या माधुरी हत्तीणीबाबत.